मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये अस्मिता आता प्रतिमाला म्हणत असते, प्रतिमा आत्या तुला आठवत नाही का? अगं थोडं तरी आठवण्याचा प्रयत्न कर ना का आत्या, प्लीज थोडं तरी आठवत असेल ना. तेव्हा सर्वजण अस्मिताकडे पाहू लागतात. तर प्रतिमा आता काहीतरी आठवण्याचा प्रयत्न करत असते, परंतु तिला नाही आठवत. मग त्यानंतर आता Priya लगेच विचारते, आई अगं मी तुला आठवत नाही का? तू मला जन्म दिला आहेस ना, आठवण्याचा प्रयत्न कर ना गं थोडा तरी, बघ ना हे आपले बाबा आहेत. असं म्हणून ती प्रतिमाला सारखी सारखी फोर्स करत असते की काहीतरी आठव प्लीज. ती आता सर्वांची ओळख करून पुन्हा नव्याने देत असते. त्यावेळी आता ती सारखी सारखी फोर्स करत असल्यामुळे प्रतिमाच्या मेंदूवर खूप ताण येत असतो. तिला खरं तर काही आठवत नसतं, परंतु Priya फोर्स करत असल्यामुळे तिचाही नाईलाज झालेला असतो, कारण ती सारखी सारखीच म्हणत असते की मी तुझी मुलगी आहे आणि ही घरातील सर्वजण तुझेच आहेत. तर घरातील सर्वांना आता खूप राग आलेला असतो, कारण Priya आता प्रतिमाला त्रासच देत असते आणि ज्या प्रकारे ती प्रतिमाला आरडून ओरडून विचारत असते तो प्रकार पाहून आता प्रतिमालाही खूप त्रास होत असतो. तेव्हा तिला होणारा त्रास हा डॉक्टर श्रद्धांना दिसतो, त्यामुळे त्या आता जोरातच म्हणतात, तन्वी थांब जरा. मग आता Priya थांबते. सर्वांना मोठा धक्काच बसतो, कारण श्रद्धा ह्या खूप जोरात तिच्यावर ओरडलेल्या असतात. त्याचवेळी आता रविराज, मला तुझ्या मुलीच्या भावना समजतायत, परंतु it is dangerous. अरे हे योग्य नाही आहे प्रतिमाबरोबर असं करणं, तिला फोर्स करणं, तिला सगळं काही विचारून घेणं, तिच्या मेंदूवर ताण येऊ शकतो रे. तेव्हा रविराज आता म्हणतो की तन्वी तू इकडे ये अगोदर. मग आता Priya अजूनच फोर्स करू लागते की नाही बाबा मी नाही येऊ शकत, कारण माझ्या आईला आता मी आठवायलाच हवी, कारण ती बोलली आहे असं तुम्ही म्हणताय ना, मग तिला मी आठवायला हवी म्हणजे हवीच, असं म्हणून सारखं सारखं ती प्रतिमाला पुन्हा विचारू लागते. तेव्हा आता प्रियाच्या या जाचाला कंटाळूनच ती आतमध्ये निघालेली असते. त्याचवेळी प्रतिमाला चक्कर येते. घरातील सर्वजण आता खूप घाबरतात, तिला पकडतात, एका ठिकाणी सोफ्यावर शांतपणे बसवतात. विमल पाणी पटकन घेऊन ये असं अर्जुन जोरात ओरडतो. विमल तेवढ्यातच पाणी घेऊन येते. अर्जुन तिला पाणी पाजतो आणि मग नंतर प्रतिमाला थोडं का होईना बरं वाटतं. तेव्हा तुला बरं वाटतंय ना आता, असं सर्वजण विचारू लागतात. त्याचवेळी आता ती म्हणते हो. मग आता कल्पना म्हणते तू आराम कर आता प्रतिमा जरा. तेव्हा डॉक्टर श्रद्धा देखील म्हणतात हो, त्यांना जरा आतमध्ये घेऊन जा आणि त्यांना जरा शांत होऊ द्यात. तेव्हा अश्विन म्हणतो काळजी करण्यासारखं काहीही नाही आहे, आत्या आता एकदम ओके आहे. चला त्या आपण आतमध्ये जाऊयात, म्हणजे तू आराम कर. तेव्हा अर्जुन आणि अश्विन दोघेही मिळून प्रतिमाला आता आतमध्ये घेऊन जातात. तेव्हा सर्वांनाच आता प्रतिमाची खूप काळजी लागलेली असते. मग Priya ही मनातल्या मनात विचार करते, चला माझी आता काळजीच मिटली, माझं नशीबसुद्धा जोरावरच आहे. कारण या अर्ध्या मेंदूच्या बाईला जरी बोलता येत असलं ना तरीही भूतकाळ काही आठवत नाही. म्हटल्यावर काय, मी खूप खुश आहे. त्यानंतर रविराज आता डॉक्टर श्रद्धा यांचे आभार मानतो की तुझ्यामुळे हे शक्य झालं. तेव्हा डॉक्टर श्रद्धा म्हणतात, रविराज तुला आभार मानायचे असतील ना तर Saylee चे मान, कारण Saylee मुळेच प्रतिमाची स्मृती पुन्हा आली आहे. सर्वजण आता Saylee कडे पाहू लागतात. मग आता Saylee म्हणते, अहो बाप्पाची कृपा आणि तुमचे आशीर्वाद सगळ्यांचे पाठीमागे आहेतच. त्याचबरोबर इकडे डॉक्टर श्रद्धा यांनी खूप छान प्रकारे प्रतिमा आत्यांवर उपचार करायला सुरुवात केली आहे आणि त्यांच्यामुळेच हे शक्य झालंय असं दोघीही एकमेकींना आता क्रेडिट देत असतात. नंतर प्रताप विचारतो, डॉक्टर परंतु आमच्या प्रतिमाची स्मृती परत येईल ना? तेव्हा डॉक्टर श्रद्धा म्हणतात की हो नक्कीच येईल. अहो आत्ता तर कुठे त्यांच्या नवीन प्रवासाची सुरुवात झाली आहे, इथून पुढे तुम्ही पहा प्रतिमामध्ये किती सुधारणा होती येते. तेव्हा सर्वजण खूपच खुश होतात आणि सर्वांना एक वेगळीच आशा लागून राहता. Priya जरा घाबरलेली असते आणि तिच्या मनातील शंका डॉक्टर श्रद्धा यांना बोलून दाखवते की मला एक कळत नाही, Saylee जर गाडीच्या पाठीमागच्या सीटवर बसलेली होती तर आईने Saylee ला तन्वी म्हणून अशी हाक का मारली असेल? तेव्हा डॉक्टर श्रद्धा म्हणतात की कारण तो तिला अपघाताचा क्षण आठवलेला असणार आणि तो क्षण तर आपल्यासाठी खूप महत्त्वाचा होता. आत्ता प्रतिमाची स्मृती परत आलेली नसली ना तरीही तिच्या बुद्धीला नक्कीच चालना मिळाली आहे. तो अपघाताचा प्रसंग आठवणं एवढी सोपी गोष्ट नव्हती तिच्यासाठी. आणि Saylee ला पाहून तिच्या मनातली कुठली तरी जुनी भावना जागी होतीये आणि हीच आपल्यासाठी खूप पॉझिटिव्ह गोष्ट आहे. तेव्हा सर्वजण Saylee कडे पाहतच राहतात, कारण अशी कोणती जुनी भावना असेल हाच विचार सर्वजण करत असतात. मग Priya जरा घाबरतेच. पुढे Chaitanya विचारतो, म्हणजे? त्यावेळी आता प्रतिमा वहिनींची स्मृती येण्याची पॉसिबिलिटी सर्वात जास्त असल्याचं आता डॉक्टर श्रद्धा सांगतात. मग आता घरातील सर्वांना खूपच आनंद होतो. प्रियाला मात्र भीती वाटू लागते. त्याचवेळी आता पूर्णाजी बाप्पाचे आभार मानतात. तेव्हा सर्वजण देखील अगोदर बाप्पाचे आशीर्वाद घेतात आणि बाप्पाचे आभार मानतात. मग Saylee म्हणते, बाप्पा या घरावर तुझा असाच आशीर्वाद कायम राहू देत. घरातील सर्वजण आता खूपच खुश असतात. त्यानंतर अर्जुन आणि Saylee दोघेही रूममध्ये येतात तेव्हा Saylee आता अर्जुनला म्हणते, अर्जुन सर मी खूप खुश आहे, कारण प्रतिमा आत्यांनी जेव्हा मला पहिल्यांदा तन्वी म्हणून हाक मारली ना, ते मला असं सतत आठवतंय आणि ते आठवूनच मला खूप आनंद होतोय. अर्जुन आता तिच्याकडे दुर्लक्ष करतो आणि आपापलं काम करू लागतो. Saylee पुन्हा पुन्हा त्याच्या पाठीमागे जात असते आणि सारखी सारखी म्हणत असते की अर्जुन सर ऐका ना हो. मग आता तो जरा रागात असतो आणि म्हणतो वाचतोय मी. त्याचवेळी आता Saylee त्याच्या हातातून फाईल ओढून घेते. मग आता त्या ॲक्सिडेंटचं रिक्रिएशन करणं किती अवघड गोष्ट होती, किती डेंजरस होतं तुम्हाला माहीत आहे ना, तरीही तुम्ही एवढी मोठी रिस्क घेतलीच कशी, मला कळतच नाही असं अर्जुन सायलीवर ओरडतो. अहो तुम्ही आत्ताच हॉस्पिटलमधून आला आहात, तुम्हाला अजूनही विकनेस आहे, तुम्ही एवढी मोठी रिस्क घेतली, मला एका शब्दाने सुद्धा सांगावंसं वाटलं नाही का? अहो एकटीने एवढी मोठी स्टेप घेण्याची गरज होती का? मला माहीत आहे की सिनियर होता तुमच्यासोबत, मला सांगितलं असतं तर मी स्वतःहून तिकडे आलो असतो. तेव्हा Saylee आता त्याला गप्प करते आणि त्याला म्हणते मला बोलू देणार आहात की स्वतःच बडबड करत राहणार? तेव्हा रागातच आता Saylee म्हणते, एकतर मी तुम्हाला फोन केला होता परंतु तुम्ही कट करून टाकला आणि मग नंतर खूप वेळा फोन करण्याचा प्रयत्न केला परंतु तुमचा फोन हा स्विच ऑफ येत होता, मग मी काय करायचं बरं? तेव्हा अर्जुन आता विचारात पडतो, हे असं कसं झालं? मग तो पुन्हा म्हणतो, तरीही तुम्ही सारखा सारखा फोन करायचा होता मला. मग आता ती म्हणते, तुमचा फोन बंद आल्यावर मी काय करायचं, कसा फोन पुन्हा करायचा? तेव्हा तो म्हणतो, हो जर तुम्हाला काही झालं असतं तर मी, असं म्हणून तो त्याच्या भावना आता तशाच ठेवतो. मग आता Saylee विचारते, काय तर काय केलं असतं तुम्ही? तेव्हा मी मधुभाऊंना काय उत्तर दिलं असतं असं अर्जुन म्हणतो. मग आता Saylee ही कान पकडते आणि म्हणते, बरं चुकलं माझं, तुमचा फोन बंद लागला ना तरी मी परत परत फोन करेन तुम्हाला, चालेल ना मग? तेव्हा आता तो म्हणतो, ठीक आहे, मला आज तुमचा खूप राग आला होता परंतु त्याचबरोबर कौतुक देखील वाटलं, कारण फक्त तुमच्यामुळे आणि तुमच्यामुळे माझ्या प्रतिमातेची वाचा पुन्हा आली आहे. तेव्हा Saylee आता हसते आणि म्हणते की अहो माझ्यामुळे नाही हो, आपल्या घरात जो बाप्पा बसला आहे ना त्याच्यामुळे पुन्हा ती स्मृती आली आहे. खरं तर मी रविराज काकांबरोबर जाणारसुद्धा नव्हते, परंतु ती Priya कॉलेजमध्ये अडकली होती ना, म्हणूनच मी तिकडे त्यांच्याबरोबर गेले. तेव्हा ती माझ्याबरोबर तेथे माझ्या केबिनमध्ये होती असं अर्जुन आता म्हणतो. तेव्हा सायलीला खूप राग येतो, ती रागातच त्याच्याकडे पाहू लागते. अर्जुन इकडे घाबरतो आणि कान पकडून सॉरी सॉरी असं म्हणतो. म्हणतो की जेव्हा सिनियरचा कॉल आला होता ना तेव्हासुद्धा ती केबिनमध्येच होती आणि मी तुम्हाला सांगणारच होतो, सॉरी ना मिसेस Saylee. अर्जुनची ही घाबरलेली अवस्था पाहून Saylee गालातल्या गालात हसते. तेव्हा ती आता त्याला कान सोडायला सांगते. मग आता प्रियाच्या खोटारडेपणाची ही पहा ना केवढी मोठी गोष्ट आहे, कारण तिने एवढी मोठी संधी गमावली. तेव्हा Saylee म्हणते, आज जर ती गाडीत असती तर तिच्या आईचा आवाज ऐकायला पहिल्यांदा तीच तेथे असली असती. मग आता अर्जुन म्हणतो, बरं झालं ती माझ्यासोबत तिथे कॅबिनमध्ये होती. तेव्हा अर्जुन म्हणतो, आज एक खूप मोठा पुरावा माझ्या हाती लागणार होता. तुम्हाला सांगू का, माझ्या हातातून तो चान्सच गेला, कारण तुमचा फोन आला आणि तुम्ही रडत होत्या म्हणून. कारण तिच्या तळपायावर काहीतरी जन्मखूण आहे की नाही हे पाहायचं होतं. आता अर्जुन असं म्हणतो सुद्धा, पण Saylee आता तिच्याच विश्वात रमून जाते. अर्जुन आता तिला भानावर आणतो. मग आता Saylee म्हणते, कशी गंमत आहे पाहना सर. अहो, जेव्हा प्रतिमात्यांची वाचा पुन्हा आली ना, तेव्हा त्यांनी पहिला शब्द तन्वीच हा उच्चारला. म्हणजे त्यांच्या मनाशी खोलवर कुठेतरी त्यांचं नातं रुजलेलं आहे. ते म्हणतात ना, आईची नाळ आपल्या मुलीशी जोडलेली असते, सेम त्याच प्रकारे. तेव्हा अर्जुन मात्र विचार करतो की आई मुलीचं नातं कुणीच एक्सप्लेन करू शकत नाही. सर्वांना जी ही प्रिय ही तन्वी वाटते ती खरंच तन्वी असेल का? हाच प्रश्न त्याच्या मनात सारखा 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 येत असतो. दुसरीकडे Priya ही आता प्रतिमाच्या रूममध्ये जाते आणि तेथे गेल्यानंतर आता ती मनातल्या मनात विचार करते की आता प्रतिमा तर झोपलेली आहे असं म्हणून ती आता प्रतिमाच्या ज्या गोळ्या असतात ना त्या गोळ्या बदलते आणि त्याऐवजी विटॅमिनच्या गोळ्या तेथे ठेवते. स्वतःशी हसतच ती मनातल्या मनात विचार करू लागते की कसं आहे ना, आता कुणालाच समजणार नाही नक्की ह्या कसल्या गोळ्या आहेत, कारण ह्या गोळ्या आहेत ना त्या विटॅमिन्सच्या आहेत. दुसरीकडे आता Priya ही महिपत, नागराज आणि साक्षीला सांगते की प्रतिमाची वाचा पुन्हा आली आहे, मला भयंकर टेन्शन आले, कारण तिने जर Saylee ला ओळखून तन्वी अशी हाक मारली असेल तर काय करायचं. तेव्हा नागराज म्हणतो, हे असं असेल तर तसं असेल तर हे आता बोलून काहीही फायदा नाहीये, आपल्याला काहीतरी हालचाल करावी लागेलच. पत ऐक ना, आपण अगोदर जो प्लॅन केला होता ना तोच योग्य होता असं म्हणून नागराज खूपच घाबरतो आणि घाबरतच म्हणतो की आपण वहिनीला मारून टाकायला पाहिजे. तेव्हा आता Priya आणि त्याचबरोबर साक्षीला मोठा धक्का बसतो. तेव्हा साक्षी म्हणते, एक मिनिट, हे असं आपण काहीही करायचं नाहीये. आणि Priya सांगती ना की तिची फक्त वाचा पुन्हा आलीये, तिला भूतकाळातलं काहीच आठवत नाहीये, काय फरक पडतो मग आपल्याला तिची वाचा येऊ अगर न येऊ. त्यावेळी आता ती पूर्णपणे घाबरलेली असते. तर Priya देखील म्हणते की काय गॅरंटी आहे की ती अशीच राहील, तिची स्मृती पुन्हा आली तर मग काय करायचं, आणि आपल्याला काय माहीत तिची वाचा पुन्हा आली असेल म्हणून, पण आली ना वाचा आणि मेमरी जर परत आली तर मग काय करायचं, अशी शंका आता Priya व्यक्त करून दाखवते. मग आता साक्षी म्हणते, तिची मेमरी पुन्हा परत आली तर आपलं ती काय नुकसान करणार आहे. आणि तुम्ही हेच बघा ना जरा, इतक्या वर्षांपूर्वी झालेला ॲक्सिडंट हा तुम्ही दोघांनी केला आहे हे कसं कळणार आहे तिला, तुम्हीच सांगा बरं.
त्यावेळी आता महिपत म्हणतो, ते मला माहीत नाही, परंतु जेव्हा ती जमिनीवर खुरडत होती तेव्हा तिने मला पाहिलं होतं आणि ते पण स्पष्टपणे, कारण तिचा चेहरा कुणी जाळला ना हे तिला नक्कीच आठवणार आहे. मला त्याचीच सर्वात जास्त भीती वाटतीये. हे ऐकताच आता साक्षी आणि प्रियाला मोठा धक्काच बसतो. तेव्हा नागराज देखील घाबरतच म्हणतो, तिला काय आठवतंय काय नाही हे कसं माहीत असणार आता आपल्याला, कारण ॲक्सिडेंट जेव्हा झाला होता ना तेव्हा आम्ही त्यानंतर त्या स्पॉटवर गेलो होतो, तेव्हा तिने मला बघितलं असेल तर, याच विचाराने नागराजला खूप भीती वाटू लागते. पुढे Priya आता घाबरतच म्हणते, तिला तर असं वाटतंय आत्ताच की मी तिची मुलगी वाटत नाही, कारण तिने स्पष्टपणे तसं अर्जुन आणि Saylee ला बोलून दाखवलंय. मग तिला तर माझ्यावर डाऊट आलाच आहे आणि मी ज्या प्रकारे तिच्याबरोबर वागते तो प्रकार पाहून तिला तर चांगली खात्रीच आहे की मी नाही आहे तिची मुलगी म्हणून. आता पुढे जाऊन तिला जर समजलं की Saylee च तिची मुलगी आहे मी नाही, तर काय होणार हा विचार करूनच Priya हादरते. आणि हे सुभेदार आहेत ना एक नंबरचे चिवट आहेत, तिला बरं केल्याशिवाय हे राहणारच नाही. तेव्हा Priya आता रागातच सगळ्यांकडे पाहत असते, तर सर्वजण देखील तेवढ्याच रागात तिच्याकडे पाहतात. मग आता ती रागात म्हणते, ओरडूनच म्हणते की माझ्याकडे काय पाहताय, काहीतरी करा ना. तेव्हा साक्षी म्हणते, आता हे सगळं मीच करायचं का? अगं हे सगळं होऊ नये यासाठी आम्ही तुला कुणाकडे पाठवलं होतं, तिकडे सुभेदारांच्या घरी. तू तर काही करतच नाहीयेस, तू त्या वेड्यासारखी अर्जुनच्या पाठीमागे फिरती आहेस, त्याचा काही उपयोग आहे का तुला? आता Priya रागातच म्हणते, एकदम शांत बसायचं साक्षी, पर्सनल गोष्टी अजिबात आणायच्या नाही याच्यामध्ये. तेव्हा बरोबर बोलतीये ती असं महिपत म्हणून प्रियावरच धावतो. आणि जेव्हा किल्लेदार त्याच्या पोरीला घेऊन तिकडे अपघात घडवण्यासाठी गेला होता तेव्हा तू कुठे गेली होतीस, तू काय त्यांच्या वाटेमध्ये फुलं टाकत होती का, असं महिपत खूपच जोरात तिच्यावर ओरडतो. तेव्हा ती काहीच बोलत नसते, ती घाबरलेली असते. म्हणूनच आता नागराज जोरात ओरडतो, अगं बोल ना पटकन, तू कुठे होतीस कुठे? तेव्हा आता प्रियाला सांगणं भाग पडतं. मग आता ती म्हणते, मी अर्जुनबरोबर त्याच्या ऑफिसमध्ये होते. हे ऐकता सर्वांच्या तळपायाची आग आता मस्तकात जाते. तेव्हा आता नागराज हा रागातच तिचा गळा चावळतो. तेव्हा प्रियाला खूप त्रास होऊ लागतो. तेव्हा साक्षी खूपच रागात नागराजला म्हणते, काय करताय काय तुम्ही? तेव्हा हिचा असा गळाच दाबून हिला मारायला पाहिजे, हिचा थोबडा फोडायला पाहिजे असं म्हणून महिपत आता प्रियाचा गळा दाबू लागतो. तेव्हा ते पाहताच आता साक्षी घाबरते आणि त्या दोघांनाही लगेच बाजूला घेते आणि म्हणते की तुम्ही तिला काय मारून टाकणार आहात का? तेव्हा ते दोघेही खूप चिडलेले असतात. प्रियाला खूप त्रास होत असतो. मग आता तुझ्या एका चुकीमुळे काय काय घडतंय पाहिलं ना? अगं ती प्रतिमा पुन्हा घरी आली सुभेदारांच्या, आता तिची वाचा पुन्हा आली, तिने तन्वी म्हणून Saylee ला हाक मारली. आता तुझ्या चुकीमुळे एखादे दिवस आपण चौघीसुद्धा जेलमध्ये असू, तुला समजतंय का Priya?
दुसरीकडे Saylee आता आवरून इकडे हॉलमध्ये येते आणि किचनमध्ये पदर खोचून निघालेली असताना समोर ती किचनमध्ये पाहते तर प्रतिमा तेथे असते आणि तिने आता विसर्जनाचा प्रसाद बनवायला देखील घेतलेला असतो. तेव्हा ते पाहता Saylee आता खूपच खुश होते आणि लगेच किचनमध्ये जाते आणि म्हणते, प्रतिमा आत्या तुम्ही प्रसाद बनवायला सुद्धा घेतला, मी तुम्हाला काही मदत करू का? तेव्हा प्रतिमा हो असं म्हणते आणि तिला कामं खुणावूनच सांगत असते. Saylee आणि त्याचबरोबर प्रतिमा या दोघीही आता प्रसाद बनवत असतात आणि अगदी हसून खेळून त्या सगळं काही करत असतात. त्याचवेळी घरातील सर्वजण आता तेथे येतात आणि सगळेजण कौतुकाने आता प्रतिमाकडे सायलीकडे पाहू लागतात. मग आता पूर्णाजी म्हणतात की आज तर प्रतिमाचा एक हात आणि सायलीचा एक हात, प्रसाद खूप छान होणार आहे. सर्वजण म्हणतात की हो. अर्जुन म्हणतो मग आपण त्याच्यावर आता आडवा हात मारायचा आणि सगळा प्रसाद फस्ते करून टाकायचा. त्यावेळी सर्वजण आता हसू लागतात. प्रतिमा देखील हसत असते. त्याचवेळी आता तेवढ्यातच Priya ही तेथे येते आणि तेथे आल्यानंतर समोरचं दृश्य पाहते. तिच्या तळपायाची आग मस्तकात जाते. ती म्हणते, Saylee पुन्हा माझ्या आईला तू कामाला लावलंस का? तुझी हिंमत झालीच कशी गं? असं म्हणून ती चिडते. त्याचवेळी आता सर्वजण तिच्याकडे पाहत राहतात आणि तिला समजवणार असतात, पण ऐकेल ती Priya काय? ती आता रागातच पुढे येऊन पुन्हा पुन्हा तेच सारखं म्हणत असते की काय गरज होती माझ्या आईला तू इकडे कामाला लावलंस. त्यावेळी Saylee शांतपणे सांगते, अगं जेव्हा मी इथे आले ना तेव्हा प्रतिमा त्या ऑलरेडी किचनमध्येच होत्या आणि त्या इथे प्रसाद बनवत होत्या, समजलं? असं म्हणून ती प्रियाला गप्प करते. त्याचवेळी आता प्रतिमा देखील म्हणते की हो बरोबर आहे की जेव्हा Saylee इथे आली होती ना त्या अगोदरच मी इथे आले होते, सायलीच्या अगोदरपासून मी तयारी करायला घेतली आहे. मग आता ती खुणावूनच हे सगळं काही सांगत असल्यामुळे प्रताप विचारतो, काय गं कल्पना, प्रतिमा तर बोलायला लागली होती ना, मग अचानक खानाखुणा करून सांगतीये. त्याचवेळी आता कल्पना म्हणते, थांबा हा मी पाहते, असं म्हणून ती प्रतिमाला विचारते, काय गं प्रतिमा तू प्रसादामध्ये काय काय घातलं आहेस? तेव्हा आता ती सांगण्याचा प्रयत्न करते, तिच्या गळ्यातून आवाजच येत नसतो. ती सगळं काही सायलीला सांगण्याचा प्रयत्न करते, गळ्यातून आवाजच येत नसल्यामुळे सर्वांनाच खूप मोठा धक्का बसतो. मग आता तू काय म्हणते नक्की असं सर्वजण विचारू लागतात. Saylee विचारते, तुम्हाला काही त्रास होतोय का? प्रतिमा म्हणते, नाही, पण असा आवाज येत नाही आहे. तेव्हा सर्वांना मोठा धक्काच बसलेला असतो, कारण सायलीने एवढी मोठी रिस्क घेऊनही आता काही फायदा झाला नाही असं सर्वांना वाटत असतं. तर Priya आता मनातल्या मनात खूपच खुश होते. तेव्हा पूर्णाजी आता खूपच घाबरतात.
आणि मग रविराजकडे पाहतात तेव्हा रविराज म्हणतो, प्रतिमा अगं प्रयत्न कर, तुला नक्कीच जमेल. अगं काल तू तन्वी म्हणून हाक मारली होतीस ना, मग प्रयत्न कर. तेव्हा प्रतिमा आता प्रयत्न करत असते. ती खूप वेळा आता प्रयत्न करते बोलण्याचा, परंतु आता तिला बोलताच येत नसतं. घरातील सर्वांना आता खूपच वाईट वाटलेलं असतं, कारण प्रतिमाचा काल आवाज येऊनही आता तिला बोलता येत नाही आहे. या विचाराने आता सर्वजण उदास असतात आणि सर्वांचे चेहरे पडलेले असतात. प्रियाला मात्र खूपच आनंद झालेला असतो आणि ती आता गालातल्या गालात हसत असते. तेव्हा अस्मिता म्हणते की अगं काल जेव्हा तू प्रयत्न करत होतीस बोलण्याचा तेव्हा येत होतं की तुला बोलता, मग आज देखील तसाच प्रयत्न कर ना तू बोलण्याचा, म्हणजे तुला जमेल सगळं काही. तेव्हा सर्वजण म्हणतात, हो प्रतिमा आत्या तुला नक्कीच जमेल, तू फक्त प्रयत्न कर, कालच्यासारखी थोडीशी बोल काहीतरी, म्हणजे तुलाही बरं वाटेल. Saylee पण आता प्रतिमाला म्हणत असते, बोला काहीतरी. तर आता मित्रांनो पुढील भागामध्ये अर्जुन आणि Chaitanya एक खूप मोठा प्लॅन करतात. खरं तर त्यांना पाहायचं असतं प्रियाच्या पायावर ती तुळशीपत्राची जन्मखूण आहे की नाही. याच विचाराने घरातील सर्वांना ते हॉलमध्ये बसवतात आणि लगेच म्हणतात की आपल्याला आता एक गेम खेळायचा आहे. म्हणून सर्वजण तो गेम खेळू लागतात. तर आता आणि त्या खेळामध्ये नेमकी प्रियालाच अर्जुन सांगतो की तू असा उजवा पाय हा डाव्या पायावर ठेवून बसायचा आहे. तेव्हा Priya आता बसते. तर आता तिच्या पायावर जन्मखूण नसते ही गोष्ट बरोबर Chaitanya पाहतो. अर्जुनला पटकन रूममध्ये बोलावून त्याबद्दल सांगतो. अर्जुन विचारतो, खरंच तिच्या पायावर तुळशीपत्र नव्हतं ना? तेव्हा मी 1001% सांगतोय, पण आता हे सिद्ध कसं करायचं Chaitanya विचारतो. मग आता अर्जुन म्हणतो, काहीतरी मार्ग सापडेलच. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.